आज ना सकाळी थोडा उठायला उशीरच झाला आणि टिफिनसाठी बनवायचं होतं ते वांग्याचं भरीत. मग वांगं भाजा अजूनच वेळ जाईल. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वांग्याचं चमचमीत असं भरीत. पण नाही आपण वांगं भाजून घेणार आहोत किंवा नाही एकदम तेलात तळून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होईल कमी तेलात. चला तर मग सुरुवात करूया. तर भरीत बनवण्यासाठी इथे मी एक पाव किलो एवढं वांगं घेतलं आहे. वांगं घेताना असं ताजं फ्रेश पाहून तर घ्यायचंच, पण भरताचं वांगं कसं घ्यायचं, असं देठाला हिरवं आणि पुढे असं पांढरट वांगं घ्यायचं. हे गावरान वांगं असतं आणि हे जळगाव वांगं खायला फार स्वाद लागतं. काटेरी वांगं तर अजूनच छान लागतं. म्हणून वांग्याच्या भरतासाठी असं जळगाव वांगं पाहून घ्यायचं, मस्त असं भरीत होतं. आता वांगं आपण थोडंसं मध्ये चिरून घेऊयात, देठाकडचा भाग काढून घेऊयात आणि मध्ये चिरल्यानंतर दोन भाग केल्यानंतर आपण याच्या अशा फोडी करूयात. तर अजिबात वांगं किडीचं नाही आहे किंवा काहीच नाही. आणि असं वांगं चिरून जर आपण भरीत केलं तर वांगं किडीचं आहे का तेही आपल्याला पाहता येतं. तर वांगं मी आधीच धुवून घेतलं होतं, पुसून घेतलं. त्यानंतर वांग्याचे असे बारीक काप करून घेतले दोन भागात. वांगं मोठं आहे म्हणून दोन भाग करून मग त्याच्या अशा बारीक पातळ अशा फोडी केल्यात. वांगं जर असं मध्यम किंवा लहान आकाराचं असेल तर गोल तुम्ही चकत्याही करू शकतात, गोल कापही करून घेऊ शकता. मी दोघंही भाग असे शक्य होईल तेवढे पातळ असे चिरून घेतलेत. हे पहा, या पद्धतीने पातळ असे सर्व वांग्याचे काप करून घेतलेत. आता गॅसवर मी इथे तवा ठेवून घेतला. यात घालूया अगदी थोडंसं तेल. पोहे खाण्याचे 2-3 चमचा एवढे तेल घातलं. तेल असं तव्याला थोडंसं पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर एक एक करून आपण हे वांग्याचे काप यावर ठेवूयात. आधी थोडंसं मीठ टाकून घेतलं म्हणजे अजिबात फिकट लागणार नाही. आणि मीठ घातल्यानंतर आता एक एक करून सर्व वांग्याचे काप ठेवून घेऊयात. हवं तर वरूनही थोडंसं मीठ घालू शकता. मी तव्यावरच तेलात थोडंसं मीठ घातलं, वरून सर्व काप असे एकसारखे पसरवून घेतले तव्यावर. आणि आता काय करूयात, यावर झाकण ठेवूयात. गॅस मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर 1-2 मिनटं वाफेत होऊ द्यायचं आणि सारखं मध्ये मध्ये 1-1 2-2 मिनिटांनी असं तपासून पाहायचं, नाहीतर वांगं थोडंसं खाली करपतं. इथे माझा हा लोखंडी तवा आहे म्हणून थोडंसं मध्ये आच लागते मंद गॅस केल्यावर, म्हणून थोडंसं एखाद वांग्याची फोड अशी लालसर झाली आहे. बाकीचे कडाचे सर्व वांगे मस्त वाफवले गेलेत. आता हे असे उलट करून घेऊयात. थोडेसे वाफवल्यानंतर एकदम सर्व असे गोळा करून थोडेसे मऊ होऊन जातात म्हणून परतवून घ्यायचे. पुन्हा मी थोडंसं तेल टाकलं म्हणजे वांगे अजूनच पटकन हे तळल्या जातील. तर सर्व काप आता मऊ होत आहेत, चांगले उलटपालट करून घेतलेत. मध्ये आच लागते म्हणून एखाद काप अशी लालसर झाली आहे, पण हे सुद्धा अजिबात कडू लागत नाही किंवा काळपट होत नाही. थोडंसं खरपूस असं करपल्या गेलं आहे. त्यानंतर पुन्हा गॅस मंद आचेवरच केला आणि मंद आचेवर अजून 2 मिनटं झाकण ठेवून घेतलं. तर आता पाहू शकता मस्त असं वाफेत वांगं शिजलं आहे आणि बरोबर याचं भरीत होतं आहे, म्हणजे ठेचल्या जात आहे, मॅश होतं आहे चांगलं. तर उलथाण्यानेच मी असं प्रेस करते तर मस्त असं वांगं गोठल्या जात आहे. गॅस मंद आचेवरच ठेवला आहे मी आणि मंद आचेवरच हे असं उलथाण्यानेच प्रेस करून घेतले तर वांगं आपलं इथेच मस्त असं घोटल्या गेलं, म्हणजे चांगलंच मॅश होऊन गेलं. हे पहा, आणि मस्त असं ठेचल्यासारखं करायचं तर एकदमच हे मस्त असं लोण्यासारखं झालं आहे. आता कुठेही यात कसर नाही राहिली, थोडीफार कसर असेल तर ती तेलात अजूनच मस्त अशी मऊ होऊन जाईल. तर सर्व भरीत असं मी हे करून घेतलं आणि आता यावर झाकण ठेवूयात, गॅस बंद करूयात आणि वाफेत झाकण ठेवून अजूनच थोडंफार मस्त असं हे लदलदीत होईल. तोपर्यंत आपण इथे कांदा चिरून घेऊयात. तर वांग्याच्या भरतासाठी इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे, साल काढून घेतली, देठाकडचा भाग कट करून शक्य होईल तेवढा असा बारीक जाड तुमच्या आवडीनुसार उभा पातळ कांदाही चिरू शकता. मी थोडासा असा बारीक कांदा चिरून घेते. त्यानंतर मी इथे घेतला आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो, अर्धी मूठ एवढी कोथिंबीर आणि एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेणार आहे. हिरवी मिरची घालत असणार तर तुम्ही वांग्यासोबत मिरचीही तिथेच तव्यावर भाजून घेऊ शकता. मी इथे लाल मिरचीचं करणार आहे वांग्याचं भरीत, म्हणून मी हिरवी मिरची भाजली नाही. आता सर्व कांदा इथे चिरून घेतला आणि त्यानंतर इथे लसूणही साफ करून घेतला, टोमॅटोही बारीक असा चिरून घेऊयात. सर्व चिरण्याचं साहित्य तयार करून घेतलं. भाजलेल्या वांग्याचं भरीत आपण नेहमी बनवतो, थोडासा भाजायला वेळ लागतो, पण असं तव्यावर वाफवून घेतलं वांगं तर पटकन असं भरीत तयार होतं. तुम्हाला दाखवण्यासाठी मी तिथे तव्यावरच मॅश करून घेतलं वांगं, नाहीतर वांगं होईपर्यंत आपण कांदा टोमॅटो चिरून घेऊ शकतो. त्यानंतर आता खलबत्त्यात इथे थोड्याशा जाडसर अशा लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या. हवं असेल तर तुम्ही या स्टेजला हिरवी मिरचीसुद्धा ठेचून घेऊ शकता. हिरवी मिरचीचं करत असाल तर तव्यावर तेलात मिरची भाजून मग लसणासोबत असं ठेचून घेऊ शकतो. आलं घालत असाल तर थोडंफार पाव इंचा एवढं आलंही यात ॲड करू शकता. इथे जाडसर असा लसूण ठेचून घेतला. आता तव्यावरचं वांग्याचं भरीतही मस्त असं झालं. एकदा थोडंसं उलट करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं हे भरीत मॅश होऊन गेलं. उलटपालट करून घेतल्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आणि आता गॅसवर ठेवूया आपण कढाई आणि यात घातले मी एक मोठा चमचा एवढे तेल किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी, अगदी कमीच तेल घातलं आहे तरीसुद्धा मस्त चमचमीत असं हे वांग्याचं भरीत होईल. तेल गरम झाल्यानंतर यात पाव चमचा एवढे जिरे घातले. जिरे चांगले तळतळल्यानंतर यात थोडेसे एक पाववाटी एवढे शेंगदाणे घालून घेतले. शेंगदाणे थोडेसे लालसर असे खरपूस होऊ द्यायचे. साल तळकेपर्यंत मस्त असे हे शेंगदाणे तळल्या गेले आहेत. आता यात घालूया ठेचलेला लसूण. लसूणही लालसर असा होऊ द्यायचा आणि मग यात घालूया आता चिरून घेतलेला कांदा. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाडसर किंवा उभा पातळ बारीक असा कांदा चिरून घेऊ शकता. कांदा इथे आता जास्त लाल करायचा नाही आहे, अगदी थोडासाच असा गुलाबी रंगावर परतला की मग नंतर घालूया चिरलेला टोमॅटो. आणि टोमॅटो मस्त असा यात परतवून परतवून घेऊयात. आता चांगलं परतलं की यात घालूया आता पाव चमचा एवढी हळद, त्याचबरोबर घालूया एक चमचा एवढे लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर फोडणीतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. हवं तर तुम्ही कढीपत्तासुद्धा घालू शकता. आणि मस्त असं हे परतवून घेऊयात. या स्टेजला थोडीशी कांद्याची पातही घालू शकता. आणि हे परतल्यानंतर आता यात घालूया आपण मॅश करून घेतलेलं वांगं. गॅस मंद आचेवर करूनच मी पावडर मसाले परतवून घेतलं आणि मॅश केलेलं वांगं यात आता चांगलं मस्त असं परतवून परतवून घेऊयात तेल सुटेपर्यंत. मध्यम आचेवर गॅस केला आहे आणि मध्यम आचेवर गॅस करून चांगलं मसाल्यामध्ये हे एकसारखं मस्त असं उलटपालट करायचं. चांगलं कडेने तेल सुटेपर्यंत मस्त असं परतवून परतवून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता मस्त असं हे वांगं यात मिक्स झालं आहे, टोमॅटोही मऊ झाला आहे आणि मस्त असं आजूबाजूने कडेने तेल सुटतंय. तोपर्यंत आपण हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि मस्त यात एकजीव झाला आहे. गॅस आता पुन्हा मी मंद आचेवर केला आणि मंद आचेवर करून 1 मिनटं असंच ठेवलं. आता वरून घालूया चवीनुसार मीठ. आपण भाजतानाही आधी थोडंसं मीठ घातलं होतं म्हणून अंदाजाने किंवा बेताने मीठ वापरा. मीठ घातल्यावर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात.
आणि मिक्स केल्यानंतर आता गॅस बंद करूयात. आता खाली लागत आलं आहे आणि मस्त असं कडेने तेलही सुटतं आहे. गॅस बंद केला आणि चांगलं उलटपालट करून घेतलं. मस्त असं तेल सुटलं आहे आणि चमचमीत असं आपलं वांग्याचं भरीत इथे मस्त असं लथपथ तयार झालं आहे. आता यात घालूया आपण वरून अशी बारीक चिरलेली कोथिंबीर किंवा तुम्ही पातीचा कांदाही घालू शकता, कांद्याची पात. आणि मस्त असं चमचमीत आपलं एकदम गावरान पद्धतीने लाल मिरचीतलं वांग्याचं भरीत तयार आहे. आपण वांगही भाजलं नाही तरी मस्त असं चमचमीत चटपटीत वांग्याचं भरीत टेस्टी असं तयार झालं आहे. कमीत कमी वेळेत अगदी कमी साहित्यात पटकन तयार होणारं वांग्याचं भरीत अगदी सोप्या पद्धतीने टिफिनसाठी बनवू शकता किंवा एखाद भाजी ताटात कमी आली तेव्हाही हे वांग्याचं भरीत झटपट असं तयार होतं. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. हां, नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.